Welcome to mahaspardha. मित्रांनो, स्किल टेस्ट तर पार पडलेली आहे, पण प्रत्येक उमेदवाराचे कीस्ट्रोक हे ज्यावेळेस पॅसेज पूर्ण झाला त्यावेळेस त्यांच्या ज्या कम्प्युटरवर डिस्प्ले झालेले जे कीस्ट्रोक होते ते वेगवेगळे होते. त्यामध्ये बऱ्याच उमेदवारांना अशा शंका आहेत की आमचा पूर्ण पॅसेज झाला होता जो की दोन हजारचा होता, पंधराशेचा होता, तरी देखील आमचे चौदाशे अठ्ठ्याण्णव, पंच्याण्णव, नऊ नव्वद किंवा पंधराशेहून अधिक, जसं की साडे पंधराशे असतील, सोळाशे पर्यंत, किंवा काही जणांनी असं सांगितलेलं आहे की आमचे खूप कमी तेराशे अठ्याहत्तर किंवा असे वेगवेगळे झाले तर आम्हाला संधी आहे का, पास होण्याचे चान्सेस आहेत का? इंग्लिशच्या बाबतीत सुद्धा तसं झालेलं आहे. परंतु आयोगाने एक क्रायटेरिया दिलेला आहे जो की यापूर्वी सुद्धा युट्यूबवर आपल्या वेगवेगळे चॅनलवर व्हिडिओ अपलोड आहेत, ते तुम्ही पाहिले असतील. तुम्हाला तो क्रायटेरिया देखील आयोगानं पर्टिक्युलर एक्झाम्पल देऊन पटवून दिलेला आहे, तो तुम्हाला माहित असेल. त्या हिशोबानं गणित केलं तर तुम्हाला अशी काही अडचण येत नाही. जिथं तुमची ॲक्युरसी ही नव्वद टक्के कॅटेगरीसाठी आणि अनरिझर्व्ह साठी त्र्याण्णव टक्के असेल तर तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. ज्यामध्ये तुम्हाला इंग्लिशमध्ये दोन हजार जे की स्ट्रोक दिलेले आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की पहिल्या दोन हजार की स्ट्रोक मध्ये जेवढे शब्द तयार होतील त्याच्या नव्वद टक्के आणि त्र्याण्णव टक्के ही तुमची ॲक्युरसी पाहिजे, तर तुम्ही नापास होऊ शकत नाही. त्याच पद्धतीनं मराठी या विषयाला सुद्धा तसंच आहे, जे की पहिल्या पंधराशे की स्ट्रोक मध्ये जेवढे वर्ड तयार होतील त्यातून तुमची नव्वद आणि त्र्याण्णव टक्के ॲक्युरसी असायला पाहिजे. तर आयोगानं मराठीच्या बाबतीत असं सांगितलेलं आहे, ते तुम्ही पाहिलेलं असेल की जर पंधराशे की स्ट्रोक मधून पंधराशे की स्ट्रोक मधून जर दोनशे छत्तीस एवढे शब्द तयार होणार असतील तर त्याची नव्वद टक्के ॲक्युरसी ही कॅटेगरीसाठी असेल आणि त्र्याण्णव टक्के ॲक्युरसी ही अनरिझर्व्ह कॅटेगरीसाठी असेल, अनरिझर्व्ह असेल आणि हे रिझर्व्ह कॅटेगरी असेल. तर ह्या दोनशे छत्तीस पैकी यांना एवढी संधी आहे की म्हणजेच दहा टक्के सूट आहे आणि इथं फक्त यांना सात टक्के सूट आहे. तर ह्या नव्वद टक्के याचा अर्थ किंवा दहा टक्के सूट याचा अर्थ तुम्हाला ह्या दोनशे छत्तीस पैकी जवळपास दोनशे बारा शब्द हे अचूक असले पाहिजेत आणि या बाबतीत जे अनरिझर्व्ह कॅटेगरीचे आहेत त्यांना दोनशे एकोणीस शब्द हे अचूक असले पाहिजेत असं सांगितलेलं आहे. आता ज्या उमेदवारांना शंका आहे त्यांनी दोन हजार एकवीसच्या जाहिरातीमध्ये म्हणजेच दोन हजार एकवीसच्या बॅचच्या उमेदवारांचे जे पॅसेज होते त्यामध्ये त्यांनी किती शब्द टाईप केले होते, त्यानंतर त्यांची सात टक्के आणि दहा टक्केची जी ॲक्युरेसी होती म्हणजे सूट होती त्यामध्ये त्यांनी कोणतं पात्र केलेलं आहे, सत्तर टक्केचं घेतलेलं आहे की साठ टक्केचं घेतलेलं आहे की दहा टक्केचं घेतलेलं आहे, आणि त्यांनी करेक्ट वर्ड किती टाईप केलेत, इनकरेक्ट वर्ड किती केलेत, क्वालिफाईड स्टुडंटची लिस्ट आहे, त्या सगळ्या तुम्हाला वेबसाईटवर मिळतील किंवा आपल्या महास्पर्धाच्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा मिळतील, तुम्ही तिथं पाहून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की एखाद्या उमेदवारानं दोनशे छत्तीस शब्दच टाईप करायला पाहिजेत असं नाही. जर त्या उमेदवाराचे दोनशे छत्तीस ह्या शब्दापैकी जरी दोनशे तीस शब्द टाईप झालेले आहेत आणि त्यातून त्याच्या जर दहा चुका झालेल्या असतील म्हणजेच त्याचे दोनशे वीस शब्द टाईप झाले, याचा अर्थ तो दोनशे वीस आहेत म्हणजे दोनशे एकोणीस ला सुद्धा पात्र आहे तो, आणि दोनशे बारा तर ऑलरेडी क्रॉस केलेला आहे, म्हणजे अनरिझर्व्ह कॅटेगरीचा असेल तर त्याला ती पात्रता आहे, त्यानं ती पूर्ण केलेली आहे. असं आयोगानं सांगितलेलं आहे आणि आयोगाच्या वेबसाईटवर सुद्धा वेगवेगळ्या पीडीएफ आहेत, त्याच्या माध्यमातून तुम्हाला हे लक्षात येतं. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की एखादा ओबीसी कॅटेगरीचा उमेदवार आहे आणि त्याच्यासाठी जी दहा टक्क्याची सूट आहे म्हणजे नव्वद टक्के त्यांना ॲक्युरेसी पाहिजे, ॲक्युरेसी पाहिजे आणि तर कन्सेशन पाहिजे. आणि जो अनरिझर्व कॅटेगरीचा आहे त्याच्यासाठी फक्त सात टक्के सूट आहे आणि त्र्याण्णव टक्क्याची ॲक्युरेसी ॲक्युरेसी पाहिजे. आता बऱ्याच उमेदवारांना अशी पण शंका आहे की ही अनरिझर्व कॅटेगरीसाठी ज्या जागा असतील त्या ठिकाणी हा ओबीसीचा उमेदवार पात्र ठरू शकतो का? जर ओबीसीच्या उमेदवाराला दोनशे बेचाळीस प्लस मार्क्स आहेत तर हा उमेदवार ओपनच्या जागेसाठी क्वालिफाय ठरणार आहे. मग त्याच्याकडे ही नव्वद टक्के ॲक्युरेसी असेल तरी सुद्धा तो उमेदवार तिथं पात्र ठरणार आहे. हे फक्त मार्क्सच्या बाबतीत आहे, कारण तुमच्याकडे गुणवत्ता ही मार्क्सवर डिपेंड आहे, ह्या मेन्सच्या मार्क्सवर, जे की तुमची ही क्वालिफाईड टेस्ट असल्यामुळे ह्याचा काही संबंध येणार नाही. दोन हजारच्या दोन हजार एकवीसच्या बॅच मध्ये जे घडलं त्याच्या संदर्भात आपण एक खूप मोठा असा अर्ध्या तासा जवळपास व्हिडिओ बनवलेला आहे, जिथं डिटेल तुम्हाला त्या गोष्टी दाखवलेल्या आहेत की आयोगाने जी लिस्ट टाकलेली आहे पीडीएफ ती प्रॉपर तुम्हाला कम्प्युटर स्क्रीनवर दाखवलेली आहे की एखादा उमेदवार घेतलेला आहे, जो की बरकडे उमेदवाराचं उदाहरण आपण त्या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे की तो उमेदवार ओबीसीचा असेल, एनटीसीचा असेल तरी देखील तो ओपन जनरल मधून कसं सिलेक्शन झालं. आणि ज्यावेळेस ओपन जनरलचं दोन हजार एकवीसच्या बाबतीत कट ऑफ कमी आला होता त्यावेळेस तुमच्या लक्षात आलं असेल की ओपनचं जे कट ऑफ आहे तेच फक्त डाऊन येते आणि इतर कॅटेगरीचं जे ओबीसीचं वगैरे कट ऑफ आहे ते डाऊन येत नाही, ते इक्विव्हॅलंट इक्विव्हॅलंट तर राहील किंवा ग्रेटर दॅन राहील. तर अशा गोष्टी आहेत की तुम्ही त्या वेगवेगळ्या दोन हजार एकवीस बावीसच्या लिस्ट बघून घ्या, त्यावेळेस तुम्हाला समजेल. इंग्लिशच्या बाबतीत सुद्धा असंच आहे, जसं की दोन हजार की स्ट्रोक सांगितलेलं आहेत आणि ह्या दोन हजारच्या पटीत जे तीनशे साठ आणि तीनशे बहात्तर एवढे जे शब्द तयार होणार आहेत तेवढे जर तुमचे अचूक असतील अचूक असतील तर तुम्हाला टायपिंग टेस्ट क्वालिफाईड होण्यासाठी काही अडचण नाही. मग काही उमेदवारांच्या स्क्रीनवर वेगवेगळे जसं की एकोणीसशे बहात्तर असे की स्ट्रोक दाखवत आहेत, कोणाचे दोन हजार बावीस असं दाखवत आहेत. म्हणजे काही उमेदवारांचं असं झालेलं असू शकतं की एखादी मिस लाईन झाली असेल किंवा काही जणांनी जिथं रिक्वायर्ड फुल स्टॉप असतो जो की वाक्याच्या शेवटी असतो, काही ठिकाणी आयोगाच्या पॅसेजमध्येच असं होतं की तिथं फुल स्टॉपच नव्हते आणि जनरली उमेदवारांची एक सवय असते की वाक्य संपल्यानंतर एक फुल स्टॉप असतो, म्हणून ते फुल स्टॉप वगैरे दिले असतील. काही उमेदवारांचे अनावधानानं ते कीस्ट्रोक हे एक्स्ट्रा झालेले आहेत, हे कशावरून तर अतिरिक्त ओव्हर टाईप होणं, शब्द रिपिटेशन होणं, ह्या गोष्टी होऊ शकतात. त्याचबरोबर असे पंक्च्युएशन मार्क जिथं अनावश्यक आहेत तिथं रिपीट देणं किंवा एखादा शब्द असा टाईप केलेला आहे, आता जसं की इंडियन हा शब्द आहे आणि इंडियन टाईप करत असताना इंडियन असं टाईप झालेलं आहे आणि ऑटोमॅटिकली आपला स्पेस पडतो आणि गॅप तयार होतो. त्यावेळेस हा शब्द चुकत असतो किंवा हा तुमच्याकडून तसाच राहिला शब्द आणि पुन्हा इंडियन हा शब्द टाईप केला तर ह्या गोष्टी हे कीस्ट्रोक वाढण्याच्या बाबतीत होऊ शकतं. इथं तुमच्या काही गोष्टी मिस झाल्या असतील म्हणून होऊ शकतं. परंतु जनरली लास्ट इयरच्या बाबतीत असं झालेलं आहे की मराठीला जवळपास तेराशे पन्नास कीस्ट्रोक जरी तुमचे अचूक आले, व्यवस्थित आले तर तुम्हाला अॅक्युरसी असेल तर तुमचं क्वालिफाईड लिस्टमध्ये नाव येऊ शकतं आणि इकडं अठराशे पन्नास वगैरे असे कीस्ट्रोक आले तर तुम्हाला काही अडचण येत नाही. असं एकवीस बावीसच्या बाबतीत घडलेलं आहे. ते तुम्ही वेगवेगळ्या पीडीएफ तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या निदर्शनास येऊ शकतं. त्याबद्दलचा व्हिडिओ सुद्धा युट्यूबवर आहे, महास्पर्धावर तुम्ही पाहू शकता. तर बऱ्याच उमेदवारांचे कमेंट असतील किंवा थेट फोन असतील, मेसेज असतील, या बाबतीत समजलं की डिस्प्ले होणारी जी संख्या होती स्क्रीनवर जी की कीस्ट्रोकची ती वेगळी होती. आता ही जी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली कारण ह्याच्या व्यतिरिक्त जर शंभर टक्के पॅसेज बरोबर असून देखील जर त्यामध्ये फरक जाणवत असेल तर याबाबत आयोग त्याचं स्पष्टीकरण देऊ शकतं. तर त्याबद्दल मत व्यक्त करणं हे काही उचित ठरणार नाही, कारण तो आयोगाचा पूर्ण स्व अधिकार आहे त्याबद्दल भाष्य करणं. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ महत्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपला mahaspardha युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.